नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिकन ग्रेव्ही. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू.
त्यासाठी मी इथे 1 किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आपल्याला लागणार आहे 200 ग्राम दही, लसण आणि आल्याची पेस्ट. यामध्ये काही खडे मसाले घेतले आहेत. खडे मसाल्यामध्ये जायफळ, दालचिनी, चक्रीफूल, लवंग, छोटी विलायची, बडी विलायची, मिरे आणि जायत्री. सर्वात अगोदर आपण मसाला बारीक करून घेऊ. आलं लसण पेस्ट घेत आहे चम्मच, चवीनुसार मीठ, आता आपलं चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण कांदा तळून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये 5 ते 6 चम्मच तेल घालून घेणार आहे. आपल्याला तेल भरपूर हवे आहे यासाठी, कारण आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. आता आपले तेल छान गरम झाले आहे. आपण आता कांदा तळून घेऊ. त्यासाठी मी अशा पद्धतीने कांदा कापून घेतला आहे, छान बारीक बारीक. अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान कापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा कांदा हाय फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. छान छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे छान कांदा आपल्याला सारखा हलवत राहायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही कमी करायची नाही, पूर्णतः फुल ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण कांदा छान भाजून घेणार आहोत. आता आपला कांदा इथे छान भाजलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला कांदा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि याला पसरून आपल्याला छान थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण कांदा यामधून काढून घेऊ.
अशा प्रकारे आपल्याला कांदा छान पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून कांदा छान थंड होईल. आता आपलं चिकनला 1 तास झालेला आहे. आपलं चिकनसुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण चिकन ग्रेव्ही बनवण्यास सुरुवात करू.
कांदा तळलेल्या तेलामध्येच आपण आता तो 1 ते 2 चम्मच तेल घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला दालचिनी, जायत्री, जायफळ, लवंग, विलायची घालून घ्यायची आहे. सर्व खडे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचा छान फ्लेवर तेलामध्ये उतरला जातो. आता आपल्याला यामध्ये चिकन घालून घ्यायचे आहे. आता आपण संपूर्ण चिकन या तेलामध्ये घालून घेणार आहोत. चिकन छान आपल्याला तेलामध्ये हलवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण चिकन यामध्ये घालून घ्यायचे आहे. चिकन घालून आपण छान याला संपूर्ण मसाला लागेल अशा प्रकारे छान हलवून घेणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट शिजू द्यायचे आहे. आता आपल्या चिकनला 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण चिकन बघू. मस्त दह्यामुळे इथे चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. अशा प्रकारे छान चिकनला इथे पाणी टाकण्याची गरज नाही. दहीमुळे चिकनला छान पाणी सुटते. अशा प्रकारे आपलं चिकन इथे 90% छान शिजलेलं आहे. आता आपला कांदासुद्धा थंड झालेला आहे. आता आपण कांदा क्रश करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला कांदा क्रश करून घ्यायचा आहे आणि चिकनमध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान हलवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपलं चिकन इथे तयार झालेलं आहे.
आपण चिकनमध्ये थोडं पाणी घालून घेऊ. मी यामध्ये थोडं पाणी घालत आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही पाणी यामध्ये पाणी घालताना गरम पाणी घालायचे. गरम पाण्यामुळे ग्रेव्हीला तरंग पण छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. आपलं चिकन इथे छान शिजलेलं आहे. आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि आपण तयार केलेला मसाला 1 चम्मच आणि गरम मसाला 1 चम्मच छान हलवून घेऊ. मस्त आपलं इथे चिकन तयार झालेलं आहे. आता आपलं ग्रेव्ही चिकन इथे तयार झालेलं आहे. या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.